नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील वीस जण श्रीनगरमध्ये सुरक्षित. रत्नागिरीतून गेलेल्या पर्यटकांशी साधला पालकमंत्री उदय सामंत यांनी संवाद. काजरघाटीतील शेतकऱ्यांना ॲनिमल आउट आणि फळमाशी रक्षक सापळ्याचं कृषी विभागाकडून मोफत वाटप. आणि निष्पाप लोकांचा जीव घेणारा पाक कसा असेल तो नापाक आहे. पाकिस्तानचा पाकिस्तान उल्लेख करत रत्नागिरी मनसेने पाकिस्तानचा झेंडा जाळून केला निषेध. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीतून वीस जण जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले असून ते श्रीनगरमध्ये सुरक्षित असल्याचं स्पष्ट झालं आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री तसंच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीतून गेलेल्या पर्यटकांशी संवाद साधला, ते सुरक्षित असल्याची खात्री केली आहे.
तुम्ही आता कुठं आहात? बरं, तुम्ही एकदम तिथं सुरक्षित आहात ना? हां. बरं, तुम्ही किती लोक आहात? हां, मग ती यादी मला जरा व्हॉट्सअपवर पाठवाल का वीस जणांची? आणि मग तुमचं आता येण्याचं प्लॅनिंग कसं आहे? हां.
बरं, पण तिथे आता काही अडचण नाही ना तुम्हाला?
जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले रत्नागिरीतील वीस पर्यटक सुरक्षित असून ते सध्या श्रीनगर इथे आहेत. रत्नागिरी येथून कुणाल देसाई आणि यांच्यासोबत रत्नागिरीतले काही जण श्रीनगरमध्ये पर्यटनासाठी गेले होते. हे सर्वजण श्रीनगरमध्ये सुरक्षित आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांनी याबाबत तातडीने लक्ष घालून त्यांच्याशी संपर्क साधला आणि ते सुरक्षित असल्याचं सांगितलंय.
कालचा हल्ला जो होता तो नक्कीच भ्याड हल्ला होता. त्याच्यामागे कोण होतं हे देखील आज सकाळी सिद्ध झालेलं आहे. पाकिस्तान धार्जिणी संघटना यामागे होती हे देखील पुराव्यानिशी सिद्ध झालं आहे. जे मृत आहेत त्याच्यामधले चार महाराष्ट्रातले आहेत, दोन डोंबिवलीमधले आहेत आणि दोन पुण्यामधले आहेत, नेपाळमधले देखील आहेत आणि आपल्या देशभरामधले आहेत. मला असं वाटतं की या हल्ल्याला माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी अतिशय संवेदनशीलपणे घेतलेला आहे. या बा भ्याड हल्ल्याचा निषेध करत असताना या सगळ्या मंडळींना अद्दल देखील घडवली जाईल अशी शक्यता मला तरी वाटते. आणि एवढं देशाला किंवा काश्मीरच्या भागाला एवढं स्वस्तात देखील पाकिस्ताननं घेऊन उपयोगाचं नाही. ज्या पद्धतीनं तो हल्ला केला हे निषेधार्थ जरी असलं तर भविष्यामध्ये असा ह हल्ला होणार नाही अशा पद्धतीची दहशत आणि अद्दल पाकिस्तानच्या बाबतीमध्ये घडली पाहिजे हे माझं एक नागरिक म्हणून मत. जाऊ देव, मला असं वाटतं की त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा मुद्दा आहे, कारण अशा वेळी देशाने एकत्र आलं पाहिजे, सगळ्या पक्षाने एकत्र आलं पाहिजे. हा फक्त काश्मीर किंवा श्रीनगरवरचा हल्ला नाही, हा पूर्ण देशावरचा हल्ला आहे. आणि देशभक्त जर स्वतःला आपण मानत असू, राष्ट्रभक्त आपण जर स्वतःला समजत असू तर सगळ्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं, अमित शहांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. जे काही राजकारण करायचं ते आपण नक्की करू, पण देशाच्या अशा संकटामध्ये अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करणं हे अतिशय वाईट आहे आणि त्याचा पण मी निषेध करतो. नाही, हा विषय नरेंद्र मोदी साहेब आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडतील त्याच्यानंतरची ही भूमिका आहे. पण माझं नागरिक म्हणून, मंत्री म्हणून तर मत आहे, शासन म्हणून तर मत आहे, पण देशावर प्रेम करणारा आणि राष्ट्रावर प्रेम करणारा एक नागरिक म्हणून पाकिस्तानला अद्दल घडवलीच पाहिजे. कारण जी काही ह्या सगळ्या परिस्थिती निर्माण करण्याची भूमिका पाकिस्तान धार्जिण्या संस्था घेत आहेत त्यांना देखील अद्दल घडली पाहिजे. शेवटी पाकिस्तानवर बहिष्कार टाकणं, पाकिस्तानला दहशतवादी जाहीर करणं हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा भाग आहे, परंतु आपला देश म्हणून, आपला भारत देश म्हणून, भारत देशांच्या सैन्यामध्ये जी ताकद आहे ती जगातल्या कुठच्याही सैन्यामध्ये ताकद नाही. तर या सगळ्या सैन्याचा उपयोग करून पाकिस्तानला अद्दल घडली पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. विशेष प्रयत्न कालपासूनच आम्ही सुरू केलेले आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या स्वतः संपर्कामध्ये आहेत. देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः त्यांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की हल्ल्यामध्ये सफर झालेल्या किंवा तिथं पर्यटक म्हणून गेलेल्या लोकांना मदत करण्यासाठी हेल्पलाईन देखील सुरू झालेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकार या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
रत्नागिरी शहरानजीक काजरघाटी इथे वानर आणि माकडांचा होणारा उपद्रव टाळण्यासाठी सिंधुरत्न योजनेतून कृषी विभाग रत्नागिरीच्या वतीने ॲनिमल आउट फवारणी औषध आणि फळमाशी रक्षक सापळा यांचं वाटप तालुका कृषी अधिकारी विनोद हेगडे यांच्या हस्ते करण्यात आलं. शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षांपासून वानर आणि माकडांचा मोठा त्रास सहन करावा लागलाय. या वानरांच्या उपद्रवामुळे पिकाचं मोठं नुकसान होत आहे. यावर पर्यायी मार्ग म्हणून वानरांचा उपद्रव टाळण्यासाठी प्रशासनानं ॲनिमल आउट हे फवारणी औषध शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलंय. सिंधुरत्न समृद्ध योजनेतून कृषी विभाग रत्नागिरी यांच्या वतीनं हे औषध शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलं.
जे फवारणी करायची आहे ते आपल्याला स्वतःला म्हणजे आपलं संरक्षण करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जी फवारणी करतोय ते पिकाला वगैरे त्याचा अपाय त्याचा गुरांच्या संदर्भात म्हणजे आता कसं आहे माणसाचं
पण ते आपलं संरक्षण आहेतच, कारण जनावरं वासाने जातील, ती गुरं जाऊ शकत नाही.
बरोबर बांधावरती वगैरे केलं तर चालेल. बांधावरती बांधा
हो, गुरं आता सगळी कंपाऊंडला जरी केलं
नाही, त्याच्यापेक्षा म्हणजे बाटलीत भरून आलं ना साहेबांनी, बाटलीत भरून लटकून ठेवायचं.
हो हम्म बॉटलमध्ये भरून ठेवा त्याचा, म्हणजे बॉटलमध्ये येत ना, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरा आणि करू त्याचा तो एक पर्याय आहे चांगला.
त्या ह्याचे कोणाचे नुकसान होणार नाही.
म्हणजे जिथं जिथं बांधावरती मारणं शक्य होईल तिथं ते बांधावरती मारा.
हा.
हे औषध कोकण कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त आहे. काजरघाटीतील सर्व शेतकऱ्यांना या औषधाचं मोफत वाटप करण्यात आलं. तसंच आंबा पिकाला फळमाशीचा मोठा त्रास होत असतो, यामुळे बागायतदारांचं नुकसान होतं. यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांना फळमाशी रक्षक सापळ्याचं देखील वाटप करण्यात आलं. पोमेंडी खुर्द ग्रामपंचायत कार्यालयात हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी विनोद हेगडे, कृषी मंडल अधिकारी प्रदीप भुवड, प्रभारी कृषी पर्यवेक्षक निलेश कांबळी, कृषी सहाय्यक पल्लवी काळे, पोलीस पाटील वीणा पटवर्धन, कृषी सोसायटी अध्यक्ष दिलीप पटवर्धन तसंच काजरघाटीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन काजरघाटीतील युवा शेतकऱ्यांनी केलं होतं. रत्नागिरीतून काश्मीर इथे पर्यटनासाठी गेलेल्या खेडशी गयाळवाडी येथील रामाणी कुटुंबातील सदस्य सुखरूप असल्याचं सांगण्यात आलं आहे.
नमस्कार, माझे नाव मैथिली सुरेश रामाणे. जम्मू काश्मीरमध्ये माझी बहीण सीमाली सुरेश रामाणे ही तिकडे फिरण्यासाठी अठरा तारखेला रात्री इथून निघाले ते लोकं आणि नंतर आम्हाला आज संध्या रात्री सकाळी बातमी न्यूज कळली की तिकडे हल्ला झाला आहे. त्यानंतर आम्ही त्यांना संपर्क केला. तो आधी होत नव्हता, परंतु नंतर झाला. त्यानंतर आम्हाला समजलं की ते लोकं सुखरूप आहेत आणि त्यांना आता ते कारागिल इथे त्यांना सुखरूप नेण्यात आलं आहे आणि ते लोकं सोमवारी निघणार आहेत इकडे रत्नागिरीसाठी यायला.
यायला.
रत्नागिरीतील सीमाली सुरेश रामाणे या पर्यटनासाठी अठरा तारखेला जम्मू काश्मीर इथे गेले आहेत. दहशतवादी हल्ला झाल्याची बातमी कळताच रत्नागिरी येथील रामाणे कुटुंब अस्वस्थ झालं होतं. या कुटुंबाचा सीमालीशी आधी संपर्क होत नव्हता. नंतर संपर्क झाल्यावर सीमाली सुरक्षित असल्याचं तिच्या बहिणीने के टी व्हीशी बोलताना सांगितलं. निष्पाप लोकांचे जीव घेणारा पाक कसा असेल, तो नापाक आहे, पापीच आहे असं म्हणत त्यांचा पाकिस्तान असा उल्लेख करत त्यांचा झेंडा जाळून काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आलाय.
मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद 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 अरे पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान हिंदुस्तान हिंदुस्तान. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
काश्मीरमधल्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचे तीव्र पडसाद रत्नागिरी इथे देखील उमटलेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रत्नागिरीमार्फत पाकिस्तानचा पाकिस्तान असा उल्लेख करत मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानी झेंडा जाळून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विलास सौंदळकर, उपजिल्हाध्यक्ष अरविंद मालाडकर, जिल्हा सचिव महेंद्र गुळेकर, तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, शहराध्यक्ष भाटकर, महिला शहर सचिव संपदा राणा, रुपाली गोसावी, कार्यालय प्रमुख शैलेश मुकादम, अवधूत पिलणकर आदी उपस्थित होते.
मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान हिंदुस्तान हिंदुस्तान. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील वीस जण श्रीनगरमध्ये सुरक्षित. रत्नागिरीतून गेलेल्या पर्यटकांशी साधला पालकमंत्री उदय सामंत यांनी संवाद. काजरघाटीतील शेतकऱ्यांना ॲनिमल आउट आणि फळमाशी रक्षक सापळ्याचं कृषी विभागाकडून मोफत वाटप. आणि निष्पाप लोकांचा जीव घेणारा पाक कसा असेल, तो नापाक आहे. पाकिस्तानचा पाकिस्तान उल्लेख करत रत्नागिरी मनसेने पाकिस्तानचा झेंडा जाळून केला निषेध. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.